होते बरं का सगळं.
अशाने लोकांना इरिटेट होतं.
पण आमच्यासाठी ते खूपच जगातलं सगळ्यात मोठं दुःख आहे आम्हाला ते.
सो आता आमचा सहा दिवसांचा प्रवास होता, म्हणजे आमचा नाही मम्मींचा, मम्मींना फिरायला घेऊन आलो होतो आम्ही.
हा, सहा दिवस आमचे कसे गेले तर आम्हाला काहीच कळलं नाही.
हे बघा एकदम आता त्यांना म्हणजे आता आम्ही बोईसरला चाललोय. तुम्ही बॉबन कोमलचा ब्लॉग बघितलंच असेल, कोर्टची तारीख आहे, म्हणजे आम्ही जगाच्या कुठल्या कोपऱ्यात असो आम्हाला त्या तारखेला येणंच आहे.
हा हा त्याच्यामुळे बरं बरं, कारण की आम्हाला थांबायचं होतं. किट्टू पण बोलत होता अजून मामा मला थांबायचंय, पण काय करणार, तारीख असल्यामुळे आम्हाला निघावंच लागलं अर्जंट.
सगळ्या आनंद आनंदावरती विरजन जातं, टाकून द्यावं लागतं आणि दुःखच शेवट पदरात पडतं.
आणि सांगून प्रत्येक टायमाला तुम्ही बोलता आणि सांगून प्रत्येक टायमाला तुम्ही बोलता आणि तुमचं हेच घराणं असतं, पण आमच्यासाठी ते खूपच जगातलं सगळ्यात मोठं दुःख आहे आम्हाला ते.
हो ना, हेक्टिक झालंय ते सगळं. आता एवढं लांबून फक्त त्या एका दिवसासाठी तिकडे जायचं आहे आणि त्यातही काय निकाल लागतो नाही लागतो, कधी निकाल लागतो असं झालेलं आहे. सो बघू आता,
तिथं अशाच सोडली आम्ही,
हे बॅग त्याच्यामध्ये
म्हणजे न्याय भेटतोय माहिती आहे, पण वेळ गेल्यानंतर न्याय भेटण्यात काय अर्थ आहे. म्हणजे आता खरं वेळ आहे आणि त्याच्यात आपल्याला जगावं वाटतं, फिरावं वाटतं, पण मग या सगळ्या गोष्टींमध्ये अडकला गेलोय. सो एनिवे सोडा ते. हे बघा पूर्ण पॅकिंग झाली आहे मस्त.
सगळी पॅकिंग झाली.
कोको रेडी, मी रेडी, मम्मी रेडी, किट्टू दादा रेडी, अक्षू रेडी.
किट्टू दादा रेडी,
आता मी चाललोय, आम्ही चाललोय आता बोईसरला आणि प्रवासाला सुरुवात करतोय. पूर्ण प्रवासात आपण गप्पा मारूया, तुम्ही आमच्या सोबत थांबा, ब्लॉग पूर्ण बघा, खूप इंटरेस्टिंग असणार आहे.
तर सकाळी एवढा पसारा घेऊन आम्हाला जावं लागतं आणि परत यावं लागतं.
हो ना.
कोकोच्या खाण्यापासून सगळे म्हणजे मेडिसिन पासून सगळं त्याचं घ्यावं लागतं, औषधांपासून त्याचे डायपर, त्याचे जेवण बनवण्याचे मी ते सेरेलॅक वगैरे काय काय बनवून ठेवलं सगळं सोबत घेऊन मला फिरावं लागतं. स्पेशली त्याच्या बॉटल बॉटल धुण्याचा ब्रश, एवढा पसारा म्हणून सोबत असतं. हे टिफिन उरलं होतं जेवण त्याच्यामुळे सोबत.
आणि हे बघा ऊन लागतंय म्हणून पार्सल. हे बघा आमच्या राजूला किती घाम आला, गाडी फुल उन्हात उभी होती. ऊन बघा, असे डोळे चमकतात डायरेक्ट उन्हात, एवढं ऊन आहे खतरनाक.
खूप खतरनाक ऊन आहे खरंच.
एसी लावलाय तरी स्वेटिंग बघा सगळी. हे दिसत दिसतंय का नाही काय माहित कॅमेऱ्यामध्ये. कोको गरम होतंय तुला? गरम होतंय.
चला चला म्हणतोय तो.
चला चला, रेडी का?
चला, त्याला लय खुशी. हा रेडी, चला
रेडी रेडी चला.
चला, श्री गणेशाय नमः.
चला चला.
चला चला.
बोल ना.
पदनिसा पण काय रे किट्टू दादा कोण
ला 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 पदनिसा.
पदनिसा कोण पादा
पुढं बघा आता हे झाला
आई पादी.
ठीक आहे बाई.
काय
प्रीतू, आता पेन्सिलवर जाऊ,
कोको दादा बघा.
काय?
पेन्सिलवर जाऊ आता.
हा जा पेन्सिलवर.
आता याच्यावर का
ला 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 पादा.
फुल घाटातून रस्ता आहे आता हा. अलिबागच्या बाहेर जायचं म्हणजे हा घाट क्रॉस करावा लागतो आम्हाला. मस्त प्रवास लांबचा आहे जो बघायला गेलं तर तीन एक तासातच व्हायला पाहिजे, पण छोटे रस्ते, मुंबईची ट्रॅफिक पकडून आम्हाला लागतो पाच ते सात तास, सॉरी सात ते आठ तास ट्रॅफिक असली तर. आणि कधी कधी जर ट्रॅफिक कमी असली तर साडेपाच ते सहा तास लागतात जर नॉन स्टॉप गेलो तर. मेट्रोत नाही बसला तुम्ही?
नाही बाय,
अहो काय मम्मी, चला तुम्हाला एकदा ना अंधेरीवरून फिरवतो मी मेट्रो मध्ये.
नाही माहित काय रेल्वेने मला कधी कुठे गेलीच नाही.
मस्त अंधेरीत जाऊ. अहो मेट्रोत लय भारी वाटतं, पण
काय ग?
हम्म.
खूप छोटा प्रवास येतो, जास्त मोठा नाही.
हा ना.
फक्त अंधेरी टू चर्चगेट काहीतरी ना प्रीतू?
हा काय?
हो नाही नाही चर्चगेट नाही का, अंधेरी, परत आपल्या पूर्ण गोरेगाव वगैरे तिकडे पण आहे. त्यानंतर आता नवीन लाईन पण चालू झाली आहे
आपल्या इकडे पण येते ना मम्मी.
हा
बऱ्याच ठिकाणी आहे आता असं.
आपल्या इथे बुलेट ट्रेन येते
हा बुलेट येते.
हा आपल्या बोईसरला बुलेट ट्रेन येते.
सगळ्यात मोठी झाली.
आणि आपलं स्टेशन.
मग आपण तिथून लगेच जा जाऊन यायला दिल्ली.
हा दिल्ली.
हा
आणि स्टॉप आपला बोईसरचाच आहे, पालघरचा नाहीये स्टॉप.
हम्म आग्रा, बोईसर पोर्ट ते
नाही उमरोळी, उमरोळी
उमरोळा नाहीये.
बोईसर.
उमरोळी प्रिया, तिथं बांधकाम पण चालू आहे.
हा का?
हा असं ना.
गुजरात सुरत डायरेक्ट उमरोळी, तिथून दादर आणि मुंबई
बरं आहे ना, आपल्याला काय दोन मिनिटाचं उमरळ आहे, बरोबर का?
असे स्टॉप आहे.
आणि दादरला जायचं तर आपण डायरेक्ट जाऊ शकतो ना आता.
मग नाही आपल्याला सुरत, गुजरात, दिल्ली हे चांगलं राहील.
हो तर जसं की आता आम्ही प्रवासात म्हणजे गप्पा तर मारत चाललोच आहे, पण आता जस्ट प्रियाला म्हटलं एकदा कोमलला कोण फोन करून विचारून बघ, कारण कोर्ट केस आहे आणि त्यांना पण यायचंच आहे आणि गाडीत पण जागा आहे. सो म्हटलं की जाता जाता मम्मींना पण भेटून घेऊ, कारण अलिबागला असल्यामुळं जास्त काही जाता येत नाही. आणि मागे पण मी बोईसरला गेलो होतो प्रिया आणि मी, तर एकच दिवसासाठी गेलो होतो तेव्हा त्यांना तीन दिवस म्हणजे त्यांचं ऑपरेशन होऊन एक का दोनच दिवस झालेले आणि आम्हाला भेटायला जायचं, पण मला अर्जंट पुन्हा अलिबागला यावं लागलं, त्यामुळे काही तेव्हा जमलं नाही.
हा ना.
सो आता विचार केला की प्रियाला बोललो की हे बघ फोन कर कोमलला आणि बघ विचारून, जर असेल म्हणजे घरी मम्मी असतील तर आपण जाऊन भेटून घेऊ. सो कोमल बोलली आहे घरी या. आता नेमकं कोर्ट केस आहे आणि त्याच्यामध्ये म्हणजे काय म्हणून त्यांचं नाव टाकलंय देव जाणे, त्या मम्मींचं पण नाव टाकलंय आणि या अवस्थेत ते काही त्यांना येता येणार नाही.
हा ना, त्यांचा अर्ज द्यायला हवा.
सो ते वकिलांना सांगितलं असेल बॉबीने आता की त्या नाही येऊ शकत म्हणून, म्हणजे बळजबरी कोणाचंही नाव टाकायचे म्हणून टाकून दिले होते.
हा आ- आ- खऱ्यात नव्हे
आता एवढा त्रास तेच ना, त्या तर त्यांच्या ते आहे ना ते त्यांच्या त्यांच्या घरी होते, तरी पण त्यांचं नाव त्या केसमध्ये टाकून दिलं.
बरं, त्या तर त्या आमच्या बरोबर नव्हत्या म्हणलं घरी होत्या नका भाऊ बाळ पाहिलं का?
बाबा असं चालू आहे.
तो वेड्यात काढतो त्याला,
हा.
मान दुखली का माझं बघून बघून,
त्याला गोल फिरव ना मग.
मान दुखली का मान.
दादा
आता कॅमेरा दिसला त्याला.
दादा कॅमेरा दिसायला.
तर मग तेच आता कोमलला फोन केला प्रियाने आणि मग कोमल बोलली आहे घरी येऊन जा. सो मग आता मम्मींना भेटणं होऊन जाईल आणि मग जर झालं तर कोमलला आणि बॉबीला पण सोबतच घेऊन जाऊ आपण, काय प्रिया?
हा चालेल.
तर मग चला आता आता बोईसरच्या अगोदर विरारला स्टॉप घेतोय, तरी जवळजवळ सात साडेसात पर्यंत पोहोचू आम्ही. आता वाजले आहेत पाच, अजून दोन तासात आम्ही विरारला पोहोचू. सो मग पुढची अपडेट पुढे भेटल्यानंतर. खिया
खिया खिया बघा
कसं असतं कोको? कडी चक्क चक्की.
खिया खिया
<laughs> लय भारी हसायला लागले पोरगं, आता नवीनच शिकलंय.
खिया खिया हसता हसता कराटे खेळतोय तो. इकडे केळी भेटेल तो आपल्याला.
केळी पण भेटेल आणि मला असं वाटतंय की चहा पण भेटायला पाहिजे.
त्या दिवशी आपण इकडे
नागोरी चहा, लय भारी चहा सोडला आपण.
नाग दोन तीन चार जण
आता आम्ही टी ब्रेक साठी थांबलोय. कुठे आपण आता? कुठे का आपण आता प्रिया?
ठाणे रोड.
ठाणे रोड आहे, ठाणे रोड. आता आम्ही क्रॉस केला सायमन्स कंपनी. सो इथे आम्ही थांबलो आता चहा प्यायला. वातावरण मस्त आहे आणि गाडी लावायला मेन जागा होती म्हणून, आहे ना कोको? गाडी लावायला जागा भेटली म्हणून आम्ही इथे थांबलो.
बाळाला हात नको लावू तू, हात लागेल मग मी इकडे बस.
सो फ्लॅमिंगो फ्लॅमिंगो पार्क आहे इथे. ट्राफिक रे ट्राफिक, किती सारे ट्राफिक. हे ठाण्याची ट्राफिक काय थांबायचं नावच घेत नाही बाई. कोको झोपला, प्रिया कंटाळून मोबाईल बघते, अक्षू जागी आहे, मम्मी पण झोपल्या वाटतं. मम्मीचा काय आवाजच नाही. झोपल्या हो मम्मी, मम्मी पण झोपल्या.
झोपली
जाम कंटाळा आला गाडी चालवून पण प्रिया मला. एक तर असं सम समरस्ता असला ना फटाकसे निघून जाता येतं आपल्याला, पण असं काहीच नाही.
मी चालव गाडी
तू चालवते
बाळाला घेऊन बस इकडे.
व्यवस्थित, पोहोचवशील ना घरी? चला बघू आता किती वेळ लागतो. ॲम्ब्युलन्स पण अटकली आहे की ॲटलिस्ट त्या ॲम्ब्युलन्ससाठी तरी एक सेपरेट रस्ता राहील. म्हणजे ॲम्ब्युलन्स किंवा इमर्जन्सी व्हेकल ज्या राहतं ना, सुटला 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 सिग्नल सुटला हो, अशा इमर्जन्सी व्हेकलसाठी ना ॲटलिस्ट त्यांनी सेपरेट रस्ते ठेवायला पाहिजे गव्हर्नमेंटने. काय आता बघू.
आम्ही विरारमध्ये पोहोचलो. इकडे वादळ बघा, आयला इथं
अरे बापरे, काय
पूर्ण धूळ,
म्हणजे सगळं धूळ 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 आहे, पूर्ण धूळ.
अरे देवा देवा,
पूर्ण वादळ आलंय.
आणि आहे ना वादळ आलंय, वादळ, पाऊस पडू शकतो.
आणि बाईकवाल्यांना तर चालताच येत नाही प्रीतू. ते बघा सगळे थांबतायत बाईकवाले.
बापरे,
हे बघ, अरे बाप रे प्रिय, वारा बघ,
आई बापरे बापरे बापरे, किती किती
खतरनाक वादळ आहे ना. आज रात्रीतून पाऊस होऊ शकतो बरं का जोरात.
हा लयच वादळ आहे ना हो.
आता इथून फक्त पाच मिनिटावर घर राहिलंय बॉबिन त्यांचं.
हा ना, आई आई, लाईट गेली,
अर लाईट गेली, लाईट
लाईट गेली.
लाईट गेली, लाईट गेली, वादळ.
गेली म्हणजे पाऊस येणार. स्ट्रॉंग इंट्युशन आहे आता हे.
असं वाटलं होतं रात्रीतून पाऊस येईल, पण बघा पावसाने एक मिनिटं सुद्धा उशीर नाही केला, पटकन अशी हजेरी लावली
हा आलो आलो. आई त्या लोकांची
आणि मुसळधार
अर उडालं बाई.
छत्री उडाल्या का सगळ्या त्या माणसाच्या फळवाल्याच्या भाजी.
पाऊस चालू झाला.
ए, वादळ इतकं डेंजर आहे, डायरेक्ट चालू सुद्धा देत नाही, इतकं लोटू राहिलंय अंगाला. खतरनाक झालं एकदम खतरनाक. मग कसं वाटतं आता?
एकदम बरं बरं वाटतं.
नक्की ना? खूप दिवसाचं यायचं यायचं चालू होतं.
दिवसपासून उठते आता.
हां, बरं वाटतं ना पण आता? आमचं पण खूप दिवसापासून यायचं चालू होतं, पण मी मागे आलेलो बोईसरला ना, एका दिवसातच रिटर्न गेलो.
हा ना हो. हा ना,
आता म्हटलं चला आता चाललोच आहे तारखेच्या निमित्ताने.
कालच खरात पप्पा येऊन गेले.
हा ना,
हां, नाही नाही मी बघितलेलं ना तुम्हाला, आता व्हिडिओ कॉलवर तर विचारतच होतो, पण प्रत्यक्ष पण प्रत्यक्ष भेटण्यात थोडं
कॉल आपले चालूच होते. तुला तुम्हाला विचारायचं बाबा ही कुठली औषध खाऊ, हे त्रास होते, ते होते, तर तू आपलं बोलणं चालूच
हा
तसं नाही हो, पण येऊन भेटणं
असायचं.
येणं आणि भेटणं लय.
प्रत्यक्षात बरं बरं वाटतं.
माझं काय झालं, चोवीस ला तुमचं ऑपरेशन झालं, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस लग्नाला हळद आणि ते होतं ना बहिणीच्या मुलीचं, म्हणून मला थांबावं लागलं, तर मी लगेच आली असती. मग त्याच्यानंतर मला Pritam ते घेऊन गेले, माझा अचानक हात दुखायला लागला, मग बबलीन ते घेऊन गेले. मग
जाऊन दे आता, ओके ना तुम्ही? ठीक आहे, रिलॅक्स राहा आता, टेन्शन घ्यायचं नाही जरा. आणि ना सध्या आराम करायचा आता.
हा
मस्त सुनबाई आहे, मस्त पोरग आहे, आरामात राहायचं.
मस्त दोघं जण
हा, आता एकदम राणी साहेबासारखं राहायचं, टेन्शन घ्यायचं नाही.
कशाचा हा मज्जा करायची बस झालं आता, पटापट उठायचं नाही खालून काही करायचं
यांच्या या- यांच्या आवाजामुळे आता काय माहित कसं येणार आहे आवाज.
होय, काहीच नाही.
एवढं वेळ सगळं शांत. <laughs>
Over acting, over acting की दुकान.